नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवकाली 150 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली आहे 80 क्विंटल, जास्तीत दर 4490 रुपये. पुढील बाजार समिती राहता आवकाली 2 क्विंटल, जास्तीत दर 4300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 275 क्विंटल, जास्तीत दर 4352 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती बारामती आवकाली 85 क्विंटल, जास्तीत दर 4474 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती लातूर आवकाली 6340 क्विंटल, जास्तीत दर 4570 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. तसेच पुढील.